रणजितसिंह शिंदेंना दूध संघ चालवता येईना, माढा विधानसभा मतदारसंघ ते कसे सांभाळणार? जिल्हा दूध संघाचे अध्यक्षपदी रणजीतसिंह शिंदे हे विराजमान होताच दूध संघाला गतवैभव प्राप्त करून देऊ असे उद्गार रणजीतसिंह शिंदे यांनी अडीच वर्षापूर्वी काढले होते. मात्र रणजीतसिंह शिंदे यांना दूध संघाला गतवैभव प्राप्त करून देता आलं नाहीच, तर कर्जात बुडालेल्या दूध संघाचे केगाव व्यतिरिक्त जिल्ह्यातील सर्व शीतगृहे आणि संकलित केंद्र बंद करण्याचा निर्णय दूध संघाच्या संचालक मंडळाने घेतला आहे. त्यामुळे अडीच वर्षाच्या कालावधीतच रणजीतसिंह शिंदे यांच्यावर दूध संघाची दुकानं बंद करण्याची वेळ आल्याचे बोलले जात आहे. रणजीतसिंह शिंदे हे माढा विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. मात्र दूध संघाची दुकानं बंद करण्याची नाचक्की त्यांच्यावर आल्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात ते कसा सांभाळणार हा मतदारसंघ असा प्रश्न उपस्थित होत आहे. पंढरपूर येथील दूध पंढरीची जागा विक्री करण्याचा निर्णय यापूर्वीच जिल्हा दूध संघाने घेतला आहे. कर्जात असलेला दूध संघ जागा विक्री करून मिळालेल्या पैशातून दूध संघाचा तोटा कमी करण्याचा प्रयत्न हा दूध संघाचे अध्यक्ष रणजीतसिंह शिंदे यांनी केला होता. त्यानंतर कर्जाचा वाढता बोजा सहन होईना, त्यामुळे जिल्ह्यातील केगाव वगळता सर्व शीतगृहे आणि संकलन केंद्र बंद करण्याचा निर्णय दूध संघाच्या संचालक मंडळाने घेतला आहे. दूध संघाला गतवैभव प्राप्त करून देऊ म्हणणाऱ्या रणजीतसिंह शिंदे यांच्यावर दूध संघाला कुलूप घालण्याची वेळ आली आहे. या निर्णयाचा मोठा फटका रणजीतसिंह शिंदे यांना माढा विधानसभा मतदारसंघात बसण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. रणजीतसिंह शिंदे यांच्याकडे माढा विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जात आहे. या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व गेली 6 टर्म बबनदादा शिंदे यांनी केलं आहे. बबनदादा शिंदे हे त्यांच्या आजारपणामुळे येणारी विधानसभेची निवडणूक ते लढवणार नसल्याची चर्चा ही मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळेच रणजीतसिंह शिंदे यांच्यावर माढा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी ही पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र दूध संघाचे संकलन आणि शीत केंद्र बंद केल्यामुळे त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दूध संघाचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांना कर्तृत्व हे सिद्ध करता आलं नाही. मात्र दूध संघाची दुकानं मात्र बंद करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
कोल्हापुरातील नेते मंडळींना आमदारकीपेक्षा पण गोकुळ दूध संघाचे संचालकपद हे महत्त्वाचं वाटतंय. गोकुळचे संचालकपद हे आमदारकीच्या बरोबर मानलं जात आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यात दूध संघ व्यवस्थित चालवताना या संचालक मंडळाला नाकी नऊ येत आहेत. खाजगी दूध संघाला कमी दूर ते दर देत असताना अशातच सोलापूर दूध संघाने शेतकऱ्यांना चांगला दर दिला असता तर दूध संकलन देखील वाढले असते आणि कर्जात असलेला दूध संघ बाहेर काढण्यात अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांना यश आलं असतं. मात्र त्यांच्याकडून असं होताना दिसत नाही. ज्यांना दूध संघ चालवता येत नाही ते मतदारसंघ कसा सांभाळणार अशीच चर्चा माढा विधानसभा मतदारसंघात रंगल्याची पाहायला मिळत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.